या रॅपिड राऊंडमध्ये, या राऊंडमध्ये 2 मिनिटं असतील. 2 मिनिटामध्ये जास्तीत जास्त प्रश्नाची उत्तरं द्या आणि आघाडी मिळवा. पहा, 2 राऊंड अखेर मार्क झालेले आहे.
40 प्लस असं करा.
4 नंबरला आहे डायमंड गट, यांचे मार्क आहेत 65, त्यांच्यासाठी टाळ्या.
40. या दोन्हीची वजाबाकी करा ते दुसऱ्या.
3 नंबरला आहे ग्रँड मास्टर गट, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
टोटल 75 तसं नाही, दुसऱ्या राऊंडमध्ये किती? मग टोटल 75 येईल.
2 नंबरला आहे बॉईज गट, त्यांचा 110 मार्क आहे.
40 50 35.
आणि पहिल्या नंबरला टायगर आहे ना, 115 मार्क. ओके, टायगर 75 मार्क, तो गट 3 नंबरला आहे. टायगर गट 75 मार्काचा 3 नंबरला आहे. ग्रँड मास्टर गट 2 नंबरला आहे आणि बॉईज गट 1 नंबरला आहे. ओके, ते आता टायगर गटाला प्रश्न विचारले जात आहे. झाले का मार्क? झाले का लिहून?
55 मधून 90 करा.
ओके, पहा टाइम सर 120 सेकंदाचा.
35. 15.
हा, लावता येतो का पहा? हा, 2 मिनिटं लावता येतो का? या लावा लवकर. हा, तू लावला का? ओके, या चहाच्या मळ्यासाठी कशा प्रकारची जमीन लागते? आमले उत्तर बरोबर आहे. भारतीय हिऱ्याच्या खाणी कोणत्या राज्यात आहे? हा, आंध्र प्रदेश चुकीचं आहे उत्तर. भारतातील खैर कोणत्या राज्यात उत्पादन होते? केरळ उत्तर बरोबर आहे. बागेचे शहर कोणते? बेंगलोर बरोबर. पटनाचे जुने नाव काय? बरोबर आहे. भारतीय सौर वर्षाचा पहिला महिना दिवस? चैत्र. संसदेचे सर्वोच्च सभागृह कोणते? बरोबर आहे. मिस इंडिया 2019 चा किताब कोणी जिंकला? सुमन राव उत्तर बरोबर आहे. सेंट्रल आर्मी सेंट्रल कमांड कोठे आहे? सेंट्रल आर्मी सेंट्रल कमांड कोठे आहे? लखनौ उत्तर बरोबर आहे. धनराज पिल्ले कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हॉकी बरोबर आहे. गॅस इंजिनचा शोध कोणी लावला? गॅस इंजिनचा शोध. प्रिंटर कोणत्या प्रणालीवर काम करतो? गोबर गॅस शेणचा गॅस कोणता? मिथेन बरोबर आहे. प्रसिद्ध पर्यटन स्थळ गुलमर्ग कोणत्या राज्यात आहे? जम्मू काश्मीर बरोबर आहे. भारतात सूर्यास्त प्रथम कोणत्या राज्यात होतो? बरोबर आहे. भारतात सूर्योदय प्रथम कोणत्या राज्यात होतो? अरुणाचल बरोबर आहे. सर्वात जास्त उपग्रह कोणत्या ग्रहाचा आहे? गुरु बरोबर आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे स्थापन करण्यात आले?
हे एक नेदरलँड उत्तर बरोबर आहे. DM चा फुल फॉर्म काय? नाही. पूर्ण वाढ झालेल्या माणसाच्या हृदयाचे ठोके किती? 72 बरोबर आहे. भारतातील सर्वात मोठा दवाखाना अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था कोठे आहे? दिल्ली. मध्य प्रदेशची राजधानी कोणती? भोपाळ. मूत्रपिंड शुद्ध अशुद्ध? ओके, किती झाले? का हा टायगर गट पहिल्या राऊंड मध्ये 40 होता, दुसऱ्या राऊंड मध्ये 35 होता आणि तिसऱ्या राऊंड मध्ये 180 मार्क मिळवून टोटल 255 गुणावर गेलेला आहे. ग्रँड मास्टर गट याच्यासाठी.
सर. सर, जवळ जा.